नमस्कार, जय श्री महाकाल. बंधू भगिनींनो आणि ईश्वराच्या लाडक्यांनो, श्रावण महिन्यात चालू आहे. श्रावण महिन्यात आपल्याला माहिती आहे, प्रत्येकजण श्रावणाचा उपवास करतो, व्रत करतो. मित्रांनो, या व्रतासोबतच उपवासासोबतच आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट करायची असते श्रावण महिन्यात, ती म्हणजे महादेवाची व्रताची जी कथा आहे श्रावण महिन्यातील, ती कथेचं आपल्याला वाचन किंवा श्रवण करायचं असतं. मित्रांनो, धार्मिक मान्यतेनुसार श्रावण महिन्यात माता पार्वती आणि शिव पृथ्वीवरती वास करतात आणि ज्या ठिकाणी त्यांची कथा लावली जाते त्या ठिकाणी महादेव आणि पार्वती नक्कीच भेट देतात, अशी आपल्याला आख्यायिका ऐकायला मिळते. मित्रांनो, श्रावण मास हा अतिशय पवित्र आहे. या महिन्यात विधिवत पूजा केल्यास शिव आणि माता पार्वती यांची विशेष कृपा आपल्याला प्राप्त होते. भक्तांचे सर्व कष्ट दूर होतात. श्रावणातील सोमवारी विशेष पूजा आणि व्रतकथा ऐकल्याने किंवा वाचल्याने खूप लाभ होतो. मनुष्याच्या जीवनातील सर्व अडचणी नष्ट होतात आणि तो शिवाचा प्रिय बनतो. मनुष्याच्या जीवनात कधीही गरिबीचं त्याला तोंड बघावं लागत नाही, एवढी शक्तिशाली ही श्रावणाची कथा असते मित्रांनो. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हीच कथा जाणून घेऊया. मित्रांनो, पंचांगानुसार पाच ऑगस्ट पासून श्रावण महिना चालू झाला आहे. देवांचे देव महादेव यांना हा महिना समर्पित आहे. शिवपूजेसाठी श्रावण मास अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. श्रावणात देवादिदेव महादेवांची यांची विधिवत पूजा केली जाते. मान्यतेनुसार श्रावण महिन्यात माता पार्वती आणि भगवान शिवशंकर हे पृथ्वीवरती वास करतात. याच काळात शिवपार्वतीची विधिवत पूजा केल्याने भक्तांवरती विशेष कृपा प्राप्त होते. श्रावणातील पूजेला जितके महत्त्व आहे तितके श्रावण महिन्यातील सोमवारच्या व्रतकथेला महत्त्व आहे. मित्रांनो, किती व्रत करा पण या कथेशिवाय ते व्रत अधुरेच आहे. चला तर जाणून घेऊया सोमवारची श्रावण मासातील व्रतकथा. मित्रांनो, पौराणिक कथेच्या अनुसार एका शहरात खूप श्रीमंत सावकार होता. मात्र त्याला बाळ नव्हते. मूल बाळ नसल्याने तो खूप दुःखी होता. संतानासाठी तो दर सोमवारी व्रत व पूजा करत असे. सावकाराची भक्ती पाहून माता पार्वती महादेवाला म्हणाल्या की हे महादेवा, हा सावकार तुमचा इतका मोठा भक्त आहे. तो तुमची दररोज पूजा करतो आणि मोठ्या भक्तिभावाने व्रतही करतो. तुम्ही त्याची इच्छा पूर्ण केली पाहिजे. यावर महादेव म्हणाले की हे जग कर्माचं आहे, ज्याचे जसे कर्म त्याला तसे फळ मिळते. परंतु माता पार्वतीच्या जिद्दीपुढे महादेवालाही त्यांचं म्हणणं ऐकावं लागलं. त्यानुसार महादेव म्हणाले की सावकाराच्या नशिबात संतान सुख नसले तरीही मी त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान देतो, पण हा मुलगा फक्त बाराच वर्ष जगेल. माता पार्वती आणि देवादिदेव महादेव यांचे संभाषण सावकार ऐकत होता, कारण श्रावण महिना चालू असल्याने माता पार्वती आणि शंकर पृथ्वीवरच होते आणि सावकाराने त्यांचं बोलणं ऐकलं. त्यामुळे त्याला नाही आनंद झाला नाही दुःख झालं. त्याने पूर्वीप्रमाणेच व्रत आणि महादेवाची पूजा सुरू ठेवली. काही महिन्यांनंतर सावकाराच्या पत्नीने एका गोंडस बाळाला जन्म दिला. बाळाच्या जन्माने सावकाराच्या घरात आनंदी आनंद होता, परंतु सावकार चिंतित होता. मुलगा अकरा वर्षाचा झाल्यावर त्याने आपल्या मुलाला काशीसाठी पाठवले.
सावकाराने मुलाच्या मामालाही त्याच्यासोबत पाठवले होते. सावकाराने आपल्या मेहुण्याला सांगितले होते, तो वाटेत जिथे जिथे जाईल तिथे तिथे यज्ञ करून ब्राह्मणांना अन्नदान करावे. त्यानुसार मामा आणि भाचा काशीला निघाले. वाटेत यज्ञ आणि ब्राह्मणांना भोजन देत गेले. वाटेतच ते एका राजधानीत पोहोचले, जिथे राजाच्या मुलीचे लग्न होते. परंतु त्या ठिकाणी लग्नाची मिरवणूक घेऊन आलेल्या राजाच्या मुलाला एक डोळाच नव्हता. वराला पाहून मुलगी नाकार देईल अशी राजपुत्राच्या वडिलांना भीती होती. तेव्हा राजपुत्रांची वडिलांची नजर सावकाराच्या मुलावर पडली आणि त्यांनी विचार केला की या मुलाला लग्नापर्यंत वर बनवूया आणि नंतर लग्नानंतर राजकुमारीला घेऊन जाऊया. त्यानुसार सावकाराच्याही मुलासोबत राजकुमारीचा विवाह पार पडला. सावकाराच्या मुलाने प्रामाणिकपणा दाखवत राजकन्येला घडलेला सर्व प्रकार सांगितला. तुझे माझ्याशी लग्न झालेले आहे. तुला ज्या राजकुमारासोबत पाठवले जाणार आहे तो एका डोळ्याने आंधळा आहे आणि मी काशीला शिक्षणासाठी जात आहे. सत्य जाणून मुलीने लग्नाला विरोध केला आणि वरासोबत जाण्यास नकार दिला. त्यानंतर तो मुलगा काशीसाठी निघून गेला. काशीला पोहोचल्यावर सावकाराच्या मुलाने अभ्यास सुरू केला. सावकाराचा मुलगा बारा वर्षाचा झाला तेव्हा तो आपल्या मामाला सांगतो की मामा, मला बरं वाटत नाहीये. नंतर तो घरात जाऊन झोपतो. झोपल्यानंतर मुलाचे निधन झाले हे कळताच मामाचा मुलगा जोरात ओरडावा लागतो. योगायोगाने त्याच क्षणी महादेव आणि पार्वती तिथून जात होते. रडण्याचा आवाज ऐकून पार्वतीचे हृदय व्याकुळ झाले आणि मुलाला जिवंत केले पाहिजे असे महादेवाला सांगितले, अन्यथा त्याचे आई वडील दुःखाने मरतील. महादेवाने पार्वतीचेही म्हणणे ऐकले आणि त्या मुलाला पुन्हा जिवंत केले. त्यानंतर यज्ञ करून आणि ब्राह्मणांना भोजन देऊन सावकाराचा मुलगा आणि त्याचा मामा घराकडे निघाले. ज्या राज्यात सावकाराचा मुलगा आणि राजकन्येचा विवाह झाला होता त्याच मार्गापासून ते परतत होते आणि राजकन्येला त्याच्यासोबत पाठवण्यात येणार होते. राजाने तो मुलगा ओळखला आणि आपल्या मुलाला राजकन्येसोबत पाठवून दिले. राजकन्येला त्याच्यासोबत पाठवले. मुलगा घरी पोहोचला तेव्हा आई वडील घरात बसले होते आणि त्यांनी शपथ घेतली होती की जर मुलगा परत आला नाही तर आम्ही प्राणाची आहुती देऊ. मात्र मुलगा सुखरूप परत आल्याने त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने आणि सुनेने स्वागत केले. त्यानंतर त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यानंतर सावकाराने मुलगा आणि त्याच्या सुनेचे स्वागत केले आणि सोमवारच्या व्रताच्या प्रभावाने हे शक्य झाले हे त्याच्या लक्षात येताच महादेवाचे त्याने खूप खूप आभार मानले. त्यामुळे सोमवारच्या व्रताला खूप महत्त्व आहे मित्रांनो. जो कोणी सोमवारचं व्रत पाळतो आणि ही कथा वाचतो किंवा ऐकतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. धन्यवाद मित्रांनो. जय श्री महाकाल. या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. जय श्री महाकाल.